युवा शेतकरी संघर्ष समिती आंदोलन यशस्वी झाले आहे.
युवा शेतकरी संघर्ष समितीचं, शेतकरी एकजुटीचं, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद.
नमस्कार, मी अमृता आणि तुम्ही पाहत आहात महासंगर न्यूज. माजलगाव मध्ये उसभाव वाढीच्या आंदोलनाला मोठे यश मिळाले आहे. तब्बल 7 तास चाललेल्या संघर्षानंतर तिन्ही कारखानदारांनी समजूतदारीची भावना घेत शेतकऱ्यांना वाढीव भाव देण्यास कन्सेंट दिला आहे. युवा शेतकरी संघर्ष समितीच्या आंदोलनाची ही मोठी विजयगाथा ठरली आहे. माजलगाव तालुक्यात उसभाव वाढीसाठी युवा संघर्ष शेतकरी समितीने दिलेला लढा निर्णायक ठरला आहे. कोयता बंद आणि वाहतूक बंद आंदोलनामुळे शहरातील साखर कारखाने आणि मूळ कारखाने अक्षरशः ठप्प झाले होते. बीड जिल्हाधिकाऱ्यांसोबतची बैठक निष्फळ ठरल्याने संघर्ष अधिक तीव्र झाला होता आणि याच तणावपूर्ण वातावरणात माजलगाव तालुक्याचे आमदार प्रकाश सोळंके, छत्रपती कारखान्यांचे संचालक मोहनराव जगताप तसेच जय महेश शुगरचे नारायण मूर्ती पुढे आले आणि मध्यरात्री उशिरापर्यंत चर्चा चालली.
पुढे लागेल किंवा हे मागे येईल. परंतु आता कुठेतरी मला असं वाटतं की हे जे सूत्र त्यांनी मान्य केलं 2700 प्लस रेव्हेन्यू शेअरिंग, नंतर तुम्ही म्हणलात ना म्हैस पाण्यात आहे, ठीक आहे, पाण्याच्या बाहेर तर आल्यावर कळेल ना तुम्हाला ना.
हा, पुढं काय आपल्याला माहित नाही ना. नक्की आवडेल आता दादा, तुमच्याकडूनच अपेक्षा आहे जास्त होईल पुढे, नाही का?
तर नाही नाही बरोबर आहे. तर मी तेच म्हणतो की आता 2700 रुपये पहिली उचल.
हे म्हणतायत पहिली उचल आत्ताची जी आहे ती 27, हा, यांची 2700 पहिली उचल आहे. आणि दादा म्हणतायत की पहिला उचलवर आपण नंतर चर्चा करू, भावच 2700 आणि मग पहिले उचल त्याच्यापेक्षा कमी होईल असं नाही होणार.
नाही नाही, मी नवले साहेब तुम्ही आता
एक रकमी 2700 द्यायला तयार आहे तुम्ही?
हो.
वन पेमेंट में देने वाले हो ना?
असं बळजबरीनं त्याला
अभी बोले ना,
नाही, कमिट आहे तशी.
अभी बोले ना,
कमिट आहे तशी.
शब्दाचा विपर्यास करू नका. पुन्हा पुन्हा तुम्हाला तेच मी सांगतोय.
वन टाइम देने वाले हो ना?
हा, वन टाइम.
वन टाइम फुल पेमेंट वही बोल रहा हूँ, वन स्ट्रोक वही बोल रहा हूँ सर.
अरे फिर आपका रेवेन्यू बढ़ेगा तो।
या महत्वपूर्ण बैठकीत माकप नेते अजित नवले, जगदीश फरताडे, कॉम्रेड अजय बुरांडे, विठ्ठल लगड, कॉम्रेड दत्ता डाके, कॉम्रेड मोहन जाधव, भाई गोले, कॉम्रेड सुहास झोगळे यांच्यासह अन्य शेतकरी आंदोलक देखील उपस्थित होते. लांबल्या चर्चेनंतर अखेर तिन्ही कारखानदारांनी माघार घेत वाढीव हप्ता जाहीर केला.
मतदान संपल्यानंतर सर्व शेतकरी नेत्यांच्या सोबत या ठिकाणी दोन टप्प्यामध्ये बैठक झाली. पहिल्या टप्प्यामध्ये त्यांना अजून काहीतरी वेळ पाहिजे होता एकमत करण्यासाठी, त्यांनी तो घेतला, आम्हाला बोलवलं आणि आता या आंदोलनावर आम्ही कारखान्याने अशी भूमिका घेतलेली आहे की 2775 रुपयाचा पहिला हप्ता हा आम्ही शेतकऱ्यांना देण्याच्या बाबतीत निर्णय केलेला आहे. छत्रपतीच्या बाबतीत 2750 रुपये असाही निर्णय झालेला आहे. याच्यानंतर जेव्हा फायनल भाव काढला जाईल त्यावेळेस रेव्हेन्यू शेअरिंग बेसिसचा फॉर्म्युला लागू करून जो काही अंतिम भाव निघेल तो देण्याचं आम्ही मान्य केलेलं आहे. या आंदोलनाचा या ठिकाणी गोड शेवट झाला, त्याबद्दल सर्व शेतकरी नेत्यांचं मी मनापूर्वक आभार मानतो आणि इथून पुढच्या काळातही आंदोलन न करता सामंजस्याने आपण सगळे प्रश्न मिटवूयात अशी विनंती करतो. धन्यवाद.
बैठकीमध्ये असा निर्णय झाला की गेले 7-8 दिवसापासून जे काय आंदोलन होतं आणि आंदोलनामध्ये शेतकऱ्यासहित कारखानदार असेल, मजूर असेल, ऊसतोड कामगारापासून सर्वजणच सर्व घटक या ठिकाणी अडचणीत आले होते. शेतकऱ्याला रास्त भाव भेटला पाहिजे ही माझी भूमिका गेल्या कारखाना उभा केला तेव्हापासूनची आहे आणि काही नसताना कारखान्याने या जिल्ह्यात तुम्ही जर पाठीमागचा विचार केला तर या जिल्ह्यात पहिल्यापासून काही नसताना जास्तीचा भाव छत्रपतींना दिलेला आहे. कोजन नाही आमच्याकडं, बाय प्रोडक्शन काय नाही, हे पण सर्व संघटनेच्या सर्व नेते मान्य करतात. पण शेवटला मला त्यांनी मान ठेवा म्हणून मला या ठिकाणी 2750 रुपये भाव छत्रपती द्या, 25 रुपये त्यांनी कमी केले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. माझी एवढीच विनंती राहील की सगळ्या गोष्टीचा विचार करून एकाच पंक्तीला जर सगळ्याला जर बसवलं तर त्या ठिकाणी छत्रपती कोजन डिस्टिलरी नसल्यामुळं टिकणं स्पर्धेत थोडंसं पुढच्या भविष्याच्या काळात अडचणीचं होणार आहे, एवढं मी या ठिकाणी ठामपणे सांगतो.
लोकनेते सुंदरराव सोळंके यांच्या साखर कारखान्याने 2775 रुपये, जय महेश शुगर इंडस्ट्रीज यांनी 2775 रुपये आणि छत्रपती सहकारी साखर कारखाना 2750 रुपये. एकर कमी 2400च्या पुढे जाणार नाही असा ठाम पवित्रा घेतलेल्या कारखानदारांनी आंदोलनाच्या दबावामुळे पूर्णतः भूमिका बदलली आणि शेतकऱ्यांच्या मागण्यांना अखेर कळकळीने प्रतिसाद दिला. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असून युवा संघर्ष शेतकरी समितीच्या आंदोलनाला ऐतिहासिक यश मिळाले आहे. तालुक्यात ऊस हंगाम सुरळीत सुरू राहणार असून समितीने दिलेल्या लढ्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.
बीड जिल्हा आणि काही प्रमाणात परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी, विशेषतः तरुण शेतकऱ्यांनी एकत्र येत झेंडे, पक्ष, पार्ट्या सगळं बाजूला ठेवत जबरदस्त एल्गार पुकारला. 7 दिवस ऊसतोड्या बंद केल्या आणि प्रचंड आंदोलन उभं केलं. त्याचा परिणाम म्हणून आज शेवटी कारखानदाराला निवडणूक संपताच आंदोलकांबरोबर चर्चा करावी लागली. सुरुवातीला कारखानदार केवळ 2400 रुपये प्रति टन भाव द्यायला तयार होते आणि पहिली उचल केवळ 2200 रुपये मिळेल अशा प्रकारचे व्हॉट्सअप मेसेजेस फिरून एक वातावरण निर्मिती करण्याचा ते प्रयत्न करत होते. मात्र ह्या सगळ्या संघटना एकत्र आल्या, सगळे वेगवेगळे राजकीय किसान सभेसारखे, शेतकरी संघटनांसारखे नेते तरुण मुलांच्या मागे उभे राहिले आणि तरुण मुलांनी नेतृत्व करत हे आंदोलन पुढे नेल्याचा परिणाम म्हणून आज जबरदस्त ताकदीनं हे आंदोलन पुढे गेलं आणि कारखानदारांनी आज तब्बल बरीच वाढ करून 2775 रुपये ही पहिली उचल देण्याचं मान्य केलेलं आहे. आंदोलनाचा हा मोठा विजय आहे. बजरंग सोनवणे यांचा जो कारखाना आहे त्यांनी 2800 रुपये पहिली उचल देण्याचं मान्य केलं आहे आणि 3000 रुपयापेक्षा जास्त भाव देऊ असं त्यांनी मान्य केलेलं आहे. उर्वरित जे कारखानदार आहेत त्यांनी सुद्धा ही 2775 पहिली उचल आहे, त्याच्यामध्ये अंतिमतः जे रेव्हेन्यू शेअरिंग होईल त्याच्यानुसार जे पैसे उरतील ते अंतिम पेमेंट म्हणून देण्याचं मान्य केलेलं आहे. मला वाटतं हा शेतकरी आंदोलनाचा, विशेषतः तरुण मुलांनी जे आंदोलन पुकारलं या तरुण मुलांचा विजय आहे. सर्व शेतकरी संघटना आम्ही त्यांच्या मागे उभं राहिलो. परभणी जिल्ह्यातील आंदोलन मात्र सुरू राहणार आहे. त्या ठिकाणी अद्यापही अमित देशमुख यांच्या कारखान्याने बोलणी सुरू केलेली नाही, ते आंदोलन सुरू राहील. काही गुराळं या सगळ्या भागामध्ये आहे, त्यांच्याबद्दलची चर्चा होऊ शकलेली नाही. परंतु शेतकऱ्यांना आम्हाला आव्हान करायचं आहे की जो जादा भाव देईल त्याच कारखान्याला ऊस द्यावा. या फॉर्म्युल्याप्रमाणे तर ते जर वागले तर गुराळांच्या मालकांना सुद्धा याच फॉर्म्युल्याप्रमाणे भूमिका घ्यावी लागेल. 2200 पासून वाढ करत 2775 पर्यंत मजल मारून जो प्रचंड मोठा फरक या आंदोलनाने गाठलेला आहे, ही महाराष्ट्रातील पहिली घटना आहे, अभूतपूर्व घटना आहे. त्यामुळे मराठवाड्यातील तरुण शेतकऱ्यांचं आणि आंदोलकांचं मी अभिनंदन करतो.
आधारे आपण मागणी करायची आहे, त्यामुळं बार्गेनिंगसाठी मोठी मागणी करावी लागते. लॉजिकल जरी असली तरी आपण ती 4000 ठेवली होती, परंतु खरोखर आपली मागणी 3000 होती. 19 तारखेच्या शेतकरी बैठकीमध्ये जे जे तरुण आणि शेतकरी पुत्र होते त्यांना माहिती आहे की आपली मागणी 3000 होती आणि 2582 पासून आपण 2700 पर्यंत आलो. अभूतपूर्व यश असा शेतकऱ्यांनी हातामध्ये घेऊन केला. मराठवाड्यातल्या इतिहासातील पहिला हा क्रशिंग बंद आंदोलन आहे. क्रशिंग बंद करणं सोपं नव्हे. मोठ्या मोठ्या कारखानदारांच्या सोबत लढून, कोणाच्या सोबत वैयक्तिक वाद नसताना फक्त शेतकऱ्यांच्या हितार्थ शेतकरी युवा शेतकरी संघर्ष समितीनं हे आंदोलन पुकारलं, क्रशिंग बंद केलं आणि अगोदर शेतकऱ्यांना भाव द्यायला तयार नसलेली लोक पुढे आली, तरुण पुढे आली आणि सर्वात महत्वाचं म्हणजे वाहतूक ठेकेदार आणि ऊस तोडणी मजूर पुढे आले आणि त्यांनी हा सर्व शेतकऱ्यांना सोबत घेऊन हा बंद यशस्वी करून दाखवला. आणि हा बंद यशस्वी केल्यानंतर कारखानदार चर्चेला पुढे आले आणि चर्चेला पुढे आल्यानंतर 2200 रुपयापासूनची पहिली उचल आज शेतकरी बांधवांचे अभिनंदन की ती 2775 रुपये दोन कारखान्यांसाठी, म्हणजे सुंदर साखर आणि जय महेश कारखाना आणि छत्रपती शुगरसाठी मात्र ती उचल 2750 आहे. ही अंतिम उचल नाही, अंतिम उचल दुसरा किंवा तिसरा हप्ता जे काही रेव्हेन्यू शेअरिंग फॉर्म्युल्यानुसार होईल, कदाचित तो 5 रुपयाचा असू शकतो, 10 रुपयाचा असू शकतो, 50 रुपयाचा असू शकतो किंवा नसूही शकतो, कारण साखरेचे भाव जर वाढले तर ते आपल्याला मिळतील. मित्रांनो, प्रेक्षक जे आम्हाला सगळ्यांना ऐकत असतील त्यांना असं वाटत असेल की ही पोरं 3000 रुपये भाव मागत होती, 3000 रुपयाच्या खाली यायचं नाही म्हणत होती, हे 2775 साठी कस काय हो भरले. मित्रांनो, पहिल्या दिवसापासून आम्ही सांगतोय की ही सगळी लढाई पारदर्शक आहे, आपण ह्या लढाईमध्ये आलं पाहिजे, बैठकांमध्ये आलं पाहिजे. आजची बैठक सुद्धा आम्ही ग्रुपवर टाकली होती, कोणालाही हे कारखानदार मंडळी, ही नेते मंडळी येऊ नका म्हणली नाही. अनेक गावचे शेतकरी आजच्या बैठकीला उपस्थित होते. खरं तर कारखानदारांची आपली वैर नाही, वैयक्तिक लढाई नाही, निवडणुका असत्या त्या त्यावेळेस ते आपापल्या पातळीनं लोक निवडणुका लढतील, परंतु हे श्रेय कारखानदार पुढे आले, त्यांचं सुद्धा 50% आहे. आपण सुद्धा त्यांना श्रेय देऊ, शेतकऱ्यांना श्रेय देऊ, वाहतूक ठेकेदारांना देऊ, ऊसतोड मजुरांना देऊ. आणि सर्वात मोठं श्रेय हे रात्री गस्त घालणारी पोरं ज्यांनी डेअरिंग केली, कायदा सुव्यवस्थेचा विचार केला नाही, स्वतःवरती काय केसेस होतील याचा विचार केला नाही, स्वतःचं आयुष्य धोक्यात घातलं. कदाचित शासनाने ठरवलं असतं तर याला ऍक्ट ऑफ वॉर घेतला असतं आणि नाना तऱ्हेचे गुन्हे या पोरांवर लागले असते. या सगळ्या गोष्टीतून पहिल्या टप्प्यात आपली युवा शेतकरी संघर्ष समितीची 5 वर्षाचा प्लान आहे लढायचा, त्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये आपण जवळपास 2800 पैसे गेलोय. 2500 रुपये जे काही कोणता कारखाना आहे तो येडेश्वरी शुगर्स, त्यांच्या जवळ आपण गेलेलो आहे. साखरेचे भाव वाढले तर कदाचित तुम्हाला 100-50 रुपये जास्त सुद्धा मिळतील. शेतकऱ्यांनो, हे युवा शेतकरी संघर्ष समितीचं जेवढं यश आहे त्यापेक्षा जास्त हे तुमचं यश आहे, कारण आम्हाला सुरुवातीला वाटत नव्हतं बिलकुल की हा संप असा होईल, शेतकरी शेतकऱ्यांच्या अंगावर जातील, परंतु देशातली, मराठवाड्यातली आणि महाराष्ट्रातली ही अभूतपूर्व गोष्ट आहे की जो समजूतदारपणा आपण दाखवला, एकही भांडण या माजलगाव मतदारसंघामध्ये ऊसाच्या कारणानं संप केलेला असताना झाला नाही. आणि आम्ही युवा शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं त्या सर्व शेतकऱ्यांचे, वाहतूक ठेकेदारांचे माफी मागतो की ज्यांचा ऊस तुटून राहिला आणि तो ट्रॉलीमध्ये होता, परंतु माफ करा, आम्हाला कोणासाठी तरी लढताना संप आणि बंद यशस्वी करून दाखवायचा होता. कदाचित तुमचे ट्रॅक्टर त्यावेळेस सुटले असते तर हे कारखाने परत चालू झाले असते आणि तुम्हाला पहिली उचल 2400च्या पुढे मिळाली नसती. आणि पहिली उचल तीच खरी उचल आहे, कारण ऊसाचं उत्पादन यावर्षी वाढलेलं आहे आणि त्या कारणानं आपल्याला तो निर्णय घ्यावा लागला. युवा शेतकरी संघर्ष समिती अशा शेतकऱ्यांचे पुन्हा पुन्हा माफी मागते.
परंतु सहकार्याबद्दल तुमचं अभिनंदन पण करते. धन्यवाद.
सव्वा महिन्यापासून हा लढा सुरू झालेला आहे. हा लढा यशवंत गुळ युनिट वाघोरा ते माळवाडी फाटा ते माजलगाव ते आता मराठवाडा बीड जिल्हा सगळीकडे गेलेला होता. आणि आपले जे सहा आपण जे टप्प्याटप्प्याने हा लढा पुढे नेत आलेलो होतो, प्रत्येक टप्प्यावर शेतकऱ्याला सोबत घेतलेले आपण, प्रत्येक शेतकरी नेते सोबत आहेत आपल्या खंबीर, सगळे संघटना आपल्या पाठीशी राहिलेल्या आहेत. या सर्व संघटनाने आपल्याला ठाम पाठीशी राहत आपल्याला कायम पाठिंबा दिलेला आहे. आणि युवा शेतकरी युवा चळवळ ही सगळ्याच्या ह्या जोरावर ही चळवळीतून ही युवा शेतकरी संघ समितीचा हा लढा सुरू होता आपला गेल्या सव्वा महिन्यापासून. आज त्याचा टप्प्या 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 टप्प्यात कुठंतरी आज यशाचा टप्पा गाठला आपण. कारण की तुम्ही बघत होतात की 2200 पासूनचा हा जो लढा चालू होता, पहिला 2200 हप्ता, कोणी म्हणतं 2400 हप्ता, कोणी 2443, कुठं 2500, 2600 आणि 2700, 2775 पर्यंत आपण 6 कारखान्याचे क्रशिंग बंद पाडून ही मजल मारलेली आहे. आणि हा लढा हा सर्व युवा शेतकरी वर्गाचा आहे, सर्व शेतकऱ्याचा, शेतकरी संघटनाचा आहे आणि सर्व शेतकरी पुत्राचा हा लढा आज आपण यशस्वीरित्या टप्पा गाठलेला. पहिला आपल्याला 2775 रुपये तेलगावचा जो कारखाना आहे तो NSL sugar आणि बाकीचे जे छत्रपती कारखाना आहे त्यांच्याकडे तर काही नसताना देखील त्यांचे बाकीचे बाय प्रोडक्ट नसताना 2750 रुपये त्यांनी जाहीर केला, त्यांचे देखील मी आभार मानतो. आणि जे गुळ युनिटला जे गुळ युनिट आपण बंद केले, आता शेतकऱ्यांनी ठरवायचं की आपल्याला कोणत्या भावात कोणता ऊस द्यायचा आहे, कारण की आपण त्यांना म्हणू शकत नाहीत त्यांनी, त्यामुळे हा शेतकऱ्यावर सोडलेला विषय आपण. आणि हा विजय हा सर्वांचा, इथले सर्व टीमचा आहे, सर्व शेतकऱ्याचा आहे, शेतकरी पुत्राचा आहे, त्यामुळे सर्वांचे आभार मानतो. आणि ह्या लढा इथं हा आपण बंद पुकारला होता, कोयता बंद, वाहतूक बंद, हा ऊस वाहतूक ठेकेदार जे असतील, जे आणखीन आपले तोडणीदार असतील, मुकादम असतील आणि मजूर असतील, हे सर्वांनी आपल्याला पाठिंबा दिला. सर्व संघटने, सर्व सरपंचांनी, सर्वांनी हा लढा पुढे नेलेला, सर्वांचे आभार मानतो. आणि हा आता इथे हे समारोप झालेला आहे या लढ्याचाही मानतो. आणि हा आपण विजयी, आपण एक 2775ची पहिली उचल घेतलेली आणि राहिलेली रक्कम ही बाकीची कारखाने.
तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. याच सोबत अशाच अपडेटसाठी फॉलो करा महासंगर न्यूजला. धन्यवाद.